आजकाल वाढतोय हो समाजात आणि घर परिवारात नुसता पक्षपात. सहज दिसून येतोय तो अनेक रूपात. हो, वाढतोय वाढतोय तो पक्षपात, दिसतोय ना तो नाना स्वरूपात. आधीच आहे समाजात जात आणि पात, कामावरही होतोय पक्षपात, आणि आता नात्या नात्यातही वाढतोय तो फक्त पक्षपात, ज्याने होतोय सगळा घात. फिरतात काही वेगळ्या विचारांची ही माणसे कळपात, सहज दिसून येतात घराघरात, कधी समारंभात आणि कधी मंडपात सुद्धा. प्रेमळ आणि प्रामाणिक माणसांचा होतोय मग निपात, आणि काही आळशी माकडे आधीच माजवतायत नुसता उत्पात, नाचतायत तुपात, खाऊन पिऊन झाली इस्पात. खाऊन पिऊन झाली इस्पात. चांगल्या विचारांची होते जशी उल्कापात, संतुलित विचार करणाऱ्यांची होते मग काय कपात, नुसती भारी कपात. नात्या नात्यात होतोय याचा आघात. जातील नक्की जातील मग चांगले लोक संपात. का म्हणालो मी? जातील नक्की जातील चांगले लोक मग संपात. विचार करा जरा संक्षेपात. सुंदर मनाची माणसं आहेत हो या जगात, फक्त होऊ देऊ नका त्यांच्यावर कधीच पक्षपात, होऊ देऊ नका कधीच पक्षपात. आचरण असे त्यांचे जसे मांडले सुंदर विचारांचे पुस्तक रूपात, ग्रंथ रूपात. भेटतील अशी माणसे निरनिराळ्या रूपात, स्वरूपात, असतात होही अनुरूपात, असतात होही अनुरूपात.